आणि नेमकं त्यावेळेस मी व्यासपीठावर मनोज पाटील जरांगे साहेबांसोबत बसलेलो होतो, उपोषणात सहभागी झालेलो होतो. आणि मग मी त्यांना विचारलं, साहेबांचा फोन आहे, बोलाल का? तर साहेबांशी बोलणं झालं, उद्धव साहेबांशी, एवढंच. आता काय बोलणं झालं त्यांचं दोघांचं मला माहिती नाही, पण बोलणं झालं एवढं नक्की.
उद्धव साहेबांना तुम्ही फोन लावून दिला होता, नेमकं साधारणतः या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे येणार आहेत का नाही?
मला असं वाटतं आम्ही म्हणजे उद्धव साहेबांचेच प्रतिनिधी आहोत. संजय जाधव आहेत, ओमराजे निंबाळकर आहेत, कैलास पाटील आहेत, आम्ही सगळे उद्धव मी शिवसेनेचा नेता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ज्या अर्थी आम्ही आहोत त्या अर्थी साहेब इथं आहेच आहे.
तर एक प्रश्न असा आहे की ओबीसीतून ते आरक्षणाची मागणी करतात, ओबीसीतूनच मराठ्याला समाजाला आरक्षण द्यावं का, ही शिवसेनेची भूमिका आहे का?
हे पहा, मी इथं एक मराठा म्हणून इथं आलेलो आहे. जे आरक्षण आधीच्या सरकारने, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने दिलं होतं, त्यावेळेस बेसिक राज्याला पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण.